नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोड या ठिकाणी अवकालेले पाचशे एकोणपन्नास क्विंटल, जास्तीत दर सहा हजार तीनशे पासष्ट रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे देवणी लातूर या ठिकाणी अवकालेले दोन क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेले एकशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेले दोन हजार चारशे तीस क्विंटल, जास्तीत दर पाच सहा हजार पाचशे नव्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला या ठिकाणी अवकालेले आठशे सत्तर क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पासष्ट रुपये क्विंटल.